पण आज तुम्हाला सांगतो, सर्वेमध्ये अजूनही मला अजून एक गोष्ट कळली, ती म्हणजे जे आत्ताचे विद्यमान गद्दार खासदार आहेत ना, जे मला कोल्ड कॉफी द्यायचे, आज मला येताना मी तेच विचारत होतो, अरे कोल्ड कॉफी आज देणार तरी कोण मला, सँडविच तरी देणार कोण? नाही, मी ऐकलं ते लढणारच नाही यावेळी. त्यांना आज चॅलेंज देतोय, हिंमत असेल तर कल्याणमधून लढून दाखवा आणि जिंकून दाखवाच, कारण इथून जिंकणार, इथून जिंकणार तर शिवसैनिकच आणि आपलाच जिंकणार. जेव्हा जेव्हा यायचो, आपलं सरकार पण असताना पिता पुत्राचं हेच खेळ चालायचे की आता ते कोण डोंबिवलीमधले आमदार आहेत जे मंत्री झालेत, हा बरोबर आहे ना, मंत्री झालेत आता. आपल्या सरकारच्या वेळी एवढंच ह्यांचं चालायचं की आता ह्यांचा फंड आपण कॅन्सल केला, एवढे गल्ल्यांसाठी फंड घेतलेला, ह्या कामांसाठी फंड घेतला, पाचशे कोटी आपण त्याचे रद्द केले, अमुक माणूस त्याचा फोडला, तमुक माणूस त्याचा फोडला. आज मी त्या भाजपच्या आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना आणि सगळ्यांना विचारतोय की इथे भाजपची गळचेपी होते की नाही? बरोबर आहे, स्वतःच अंगावर खेचून घेतलेलं आहे त्यांनी. आणि तसंच पुण्यामध्ये झालेलं आहे. पुणा दहा वर्ष पुणा जिल्हा त्यांनी बांधला, राष्ट्रवादी शिवाय ते लढले, राष्ट्रवादीच्या विरोधात लढले, आणि आता पालकमंत्री कोण बसवले तिथे? मग कशासाठी तुम्ही लढत आहात, कोणासाठी तुम्ही लढत आहात? महाराष्ट्राला बदनाम करण्यासाठी? हे चित्र बेकार होत चाललेलं आहे, एवढं भयानक होत चाललेलं चित्र की आपल्या राज्यामध्ये नवीन उद्योजक विचार करत आहेत की आपल्या राज्यात उद्योग आणायचं की नाही, कारण जर गँग लीडरच मुख्यमंत्री म्हणून जर बसले असतील तर तुम्ही जाणार कोणाकडे आणि न्याय कोणाकडे मागणार? या पुढे तडीपारीपासून सगळं सहन करून लढत आलेला आहात, पण हेच हे सगळे वाघ आहेत आपले, आणि ह्या वाघांवर अजूनही प्रेशर टाकलं जात आहे. आज बघा, वायकर साहेबांवर प्रेशर टाकलं जात आहे की तुम्ही भाजपात या, मिंदेंमध्ये जा, नाही तर तुम्हाला आत टाकू, रविवारपर्यंत जा नाही तर तुम्हाला आत टाकू. हे E D, I T, C B I ह्यांचे जे मित्रपक्ष आहेत ना भाजपाचे, हे सगळे त्यांच्यावर दबाव टाकायला लागलेले आहेत. राजन साळवी साहेबांवर टाकतात, किशोरीताईंवर टाकतात, आणि जिथे असे दबाव टाकले जात नाही तिथे गुंड पाठवून नागरिकांना, लोकांना, सामान्य नागरिकांना हैराण केलं जात आहे. पण आपण घाबरणारे नाही आहोत, आपण झुकणारे नाही आहोत. आपलं नाव महाराष्ट्र आहे हे आपण जर तय केलं, ठरवलं तर छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र समोरून कितीही मोठे हे महाशय आले, महाशक्ती आली, तरी ताकद आपल्यात आहे की निवडणूक ज्या मिनिटाला इथे येईल, आपल्याकडे आपल्या दारात हजर होईल, तेव्हा तुम्ही जे बटन असेल तुम्हाला माहिती आहे कुठचं दाबायचं, चिन्ह मशाल आणि विजय विशाल.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.